छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील वन्यजीव विभागाच्या कार्यालयावर ग्रामस्थांचा हल्लाबोल करण्यात आला असून उंबरखेड येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन रोखून सामान जप्त केल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कन्नड येथील वन्यजीव विभागाला घेराव घातला होता.
छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील वन्यजीव विभागाच्या कार्यालयावर ग्रामस्थांचा हल्लाबोल करण्यात आला असून ग्रामस्थ कन्नड तालुक्यातील उंबरखेड येथील असल्याचे यावेळी समजते. उंबरखेड येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन रोखून सामान जप्त केल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कन्नड येथील वन्यजीव विभागाला घेराव घातला. यावेळी ग्रामस्थांची तीव्र प्रतिक्रिया दिसून आली आहे, कारण गेल्या 20 दिवसापासून उंबरखेड इथं पाण्याची टंचाई असल्याचं सांगण्यात येत आहे आणि तसंच पिण्याला सुद्धा पाणी मिळत नाही म्हणून हा उद्रेक या ठिकाणी दिसून आला असं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं. यावेळी पोलीस प्रशासनाकडून तायडे तसंच शहा यांना पाचारण करून ग्रामस्थांना शांत करण्यात आलं. या संदर्भात सहाय्यक वनसंरक्षक यांनी माहिती दिली आहे की वन विभागाच्या हद्दीत सारी खोदकाम चालू आहे असं कळल्यानंतर गस्तीवरील असलेल्या कर्मचाऱ्यांनी जाऊन शहनिशा केल्यानंतर तिथं चालू असलेल्या कामावरती असलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे. तसंच वन्यजीव संरक्षण कायदा 1927च्या कलम 26(1च्या अंतर्गत आणि तसंच 1972च्या कलम 27, 29च्या अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी रुमदेव नामदेव चव्हाण, सरपंच, उंबरखेडा ग्रुप ग्रामपंचायत. मागे 20 दिवसापूर्वी आमच्या गावासाठी केंद्र सरकारची योजना आहे जल जीवन मिशन, या योजनेच्या माध्यमातून आमच्या गावाला पाणी पुरवठ्यासाठी जी पाईपलाईन करण्यात येत होती, त्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ती पाईपलाईन आमची अडवलेली आहे. तर आमच्या गावाला मागील 20 दिवसापासून पाणी पुरवठा होत नाही आहे. आमच्या ज्या विहिरी होत्या पाणी पुरवठा करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या, त्या विहिरी या दुष्काळ असल्यामुळे त्या विहिरी आटलेल्या आहेत. त्यामुळे मोठा प्रश्न आमच्या गावामध्ये पाण्याचा उपस्थित झालेला आहे. त्यामुळे वन विभागाला माझी एवढी विनंती आहे की आमचा जो काही काम पेंडिंग राहिलेला आहे आणि आम्हाला जे काही समस्या आहे पाण्यासंदर्भात, ते वन विभागाने लवकरात लवकर त्यांच्या खात्यामार्फत आम्हाला पाईपलाईन करण्यासाठी परवानगी द्यावी, एवढंच मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
मी उंबरखेडमधून आलेली आहे.
हॅलो,
आमच्या गावचा असा प्रश्न आहे का पाणी आम्हाला हे 20 दिवसापासून नाही आहे आणि आमच्या ज्या बाया आहेत या डोक्यावर हांडा घेऊन विहिरीपर्यंत पाण्याला जात आहे, पण विहिरीतही पाणी नसल्या कारणाने आम्हाला पाणीच नाही आहे.
गौ गौ सोंगणी.
पाण्याचा आमचा खूप मोठा हा प्रश्न आहे. हा फक्त सरकारने किंवा वन वन विभागाने आमचा प्रश्न मिटवावा अशी आमच्या इच्छा आहे.
मला फक्त आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही आज 20 दिवस झाले आमच्या गावामध्ये पाणी नाही आहे. आम्हाला खूप त्रास आहे. आमच्याकडून गुंडा उचलत नाही, आम्हाला पाणी विहिरीवर जाता नाही येत मग आणि विहिरीवर बी गेले तो पाणीचा पत्ता नाही.
विहिरीत बी पाणी नाहीये म्हणा.
मग आम्ही काय करायचं ते सांगायचं आम्हाला.
उंबरखेडहून आलेली आहे, पण आमचा पाण्याचा खूप प्रश्न दांडगा आहे. 20 दिवस झाले आमच्या गावाला पाणी नाही आहे. वन भागावाल्यांनी आमची मशीन जप्त करण्यात आली, त्याच्यामुळं पाईपलाईन खांदायचं बंद काम पडलं आहे आमचं.
जप्त करून.
आणि आम्हाला खूप पाण्याची गरज आहे. आमचा डोंगर भाग आहे, आम्हाला पाणी नाही भेटत प्यायला. विहीर विहीर सगळी झालेली आहे, फक्त पाईपलाईनीचं काम चालू होतं. तरी त्यांनी रात्रीच्या 4ला येऊन त्यांनी मशीन जप्त केलं आमच्यावर. 20 दिवस झाले आज.
मी विशाल राहुल लोंढे, सहाय्यक वनसंरक्षक, कन्नड वन्यजीव. दिनांक 11/1/2024 रोजी सकाळी 3 वाजता क्षेत्र चिमणापूर कक्ष क्रमांक 97 मध्ये गस्ती दरम्यान खोकडबडी परिसरात कोणीतरी अज्ञात इसमाने यंत्राच्या सहाय्याने पाईपलाईनची चारी खांदून जागोजागी बुजलेली दिसून आली. सदर चारी 634 मीटर अंतर आढळून आली. घटनास्थळी पंचासमक्ष एक जनरेटर व एक पाईप फिट करण्याची मशीन दिसून आली. सदर मशीन जप्त करून वनपरिक्षेत्र कार्यालय वन्यजीव कन्नड येथे जमा करण्यात आले व पंचनामा करून योग्य ती कारवाई करण्यात आली. ही कारवाई अधिनियम 1927 चे कलम 26(1) डी आणि जी तसेच वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलम 27 व 29 अनुसार करण्यात आलेली आहे.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.